भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सैन्य दलाच्या समर्थनार्थ कोरेगाव येथे रविवारी तिरंगा रॅली, माजी सैनिक आणि नागरिकांनी सहभागी व्हावे, आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचचे आवाहन. भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या अनुषंगाने भारतीय सैन्य दलाच्या समर्थनार्थ कोरेगाव येथे रविवार दिनांक अकरा मे रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये माजी सैनिक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे. शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथून सकाळी साडेनऊ वाजता या तिरंगा रॅलीचा प्रारंभ होणार आहे. साखळी पूल, जुना मोटार स्टँड, जुने तहसीलदार कार्यालय मार्गे सुभाषनगर येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीपर्यंत ही रॅली काढण्यात येणार आहे. आमदार महेश शिंदे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्यासह सत्ताधारी आघाडीतील आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा, शिवसेना या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. या रॅलीमध्ये कोरेगाव शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहनही विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे.